हाय, शुभ शनिवार, श्रावणी शनिवार. आपला श्रावणी शनिवार आहे उद्या. तर आज आपण ही चवळीची भाजी आणलेली आहे साफ करायला. तर उद्या आपल्याला चवळीच्या भाजीचा नैवेद्य दाखवायचा आहे ना, त्यामुळे चवळीची भाजी आणलेली आहे. मी काल तुम्हाला मी भाजी दाखवली, ती पण साफ केलेली आहे. अशी पानं पानं काढून घेतलेली आहे. आता ती आपण टोपात भिजत ठेवते. जे माती आहे ती खाली निघून जाते. अर्धा 15 ते 20 मिनटं असं पाण्यात आपण भिजत ठेवायची. पावसाळ्यामुळे खूप माती भीती असते ना भाजीला, ती माती निघून जाते असं ठेवलं तर. मुलांचा नाश्ता झाला, मेथीचे पराठे. आता पण काल भाजी साफ केली होती, दाखवली होती मी तुम्हाला. ती भाजी मी सकाळी पाण्यात टाकून ठेवली होती, कारण जी माती असते ना ती खाली निघायला पाहिजे म्हणून सगळी अशी वरून अलगद काढून घ्यायची, म्हणजे सगळी माती आहे ना खालच्या खाली राहते. खूप माती असते खाली. अशा भाज्या स्वच्छ धुवत जा, खूप घाण असते. पावसात बोलतो आपण हिरव्या भाज्या खाव्यात, हिरव्या भाज्या खूप घाण असते, त्याला खूप स्वच्छ धुवावे लागते. तेवढी घाण आपण नाही धुतली तर आपल्या पोटात जाण्याची जाते. हे मी सकाळी उठली तसंच मी पाण्यात टोपात, मोठ्या टोपात पाण्यात टाकून ठेवलं होतं. ते आता जवळ 2-3 तास जास्त झाले. व्यवस्थित आपली भाजी स्वच्छ झालेली आहे. आता हिला 2-3 वेळा आपण पाण्यातून काढली का आपली भाजी खाण्यास तयार होईल. वाल सोडून झाले आपले सकाळी. वालाचं बिरडं आपल्याकडे आहे. मग अशी चवळीची भाजी दाखवली तुम्हाला. ती अजून मी मीठ टाकून धुतले, त्यात मीठ टाकून थोडा वेळ परत पाण्यात ठेवलेली आहे मी ती भाजी. इथे वाल सोललेले आहेत. आता आपल्याला वालाचं बिरड्यासाठी वाटण करायचं आहे. हा वाटण मी आज करून ठेवतो, म्हणजे 2-4 भाज्या आपल्या अशा होतात. कांदे घेतलेले आहेत 4 मोठे कापलेले मी, आणि 1 वाटी आपल्याला सुकं खोबरं घ्यायचं आहे. इथं 4 कांदे मोठे घेतलेले आहेत, थोडेसे आलं लसूण आणि 1 वाटी सुकं खोबरं घेतलेलं आपण किसून. तर त्याला व्यवस्थित भाजून घेऊया. आपला खोबरा भाजून आपण मिक्सरला घेतलेला आहे. आता आपण कांदा टाकून घेऊया. कांदाही आधी मोठ्या गॅसवरती परतून घ्यायचा पाणी निघेपर्यंत. कांदा मोठ्या गॅसवरती भाजून घ्या. आता थोडंसं आपण तेल ओतायचं, याच्यामध्ये आलं घ्यायचं आपल्याला आणि लसूण घ्यायचं. ते आता व्यवस्थित वाटून कांदा हे भाजून घेऊया आपण. टोपामध्ये तेल टाकले आपण गरम व्हायला. त्याच्यामध्ये थोडीशी लसूण, हिंग, कढीपत्ता आणि कांदा फोडणीला. थोडीशी हळद आणि 2 चमचे तिखट मसाला. थोडंसं परतून घेऊया आपण. गरम पाणी केलेलं आहे तो टाकूया. याच्यावरती झाकण ठेवूया आणि थोडंसं झाकणावरती पण पाणी ठेवूया. आपण झाकण ठेवलं आहे. गॅस थोडा बारीक ठेवायचा आणि वरून झाकणावरती पाणी ठेवूया. कांदा व्यवस्थित थंड झाला आहे, खोबराही थंड झाला, तर आपण वाटण वाटून घेऊया. आपलं हे वाटण वाटून झाले, ते आपलं जास्त वाटतं आहे वाटण, म्हणून हे आता आपण थोडं ह्याच्यातलं मी काढून ठेवणार आहे. आणि हे याच्यात पाणी बिलकुल ओतलेलं नाही मी. कांदा आणि खोबरं आहे, आलं लसूण एवढं आपलं हा वाटण आहे. ह्याच्यामध्ये आधी खोबरं वाटून घेतलं मी भाजलेलं आपलं, ते झाल्यानंतर त्याच्यावरती, कारण खोबरं कमी होतं नाही तर कधी कधी खोबरं जास्त असलं ना तर खोबरं काढून ठेवायचं बाजूला आणि नंतर कांदा वाटून नंतर बारीक झाला कांदा का परत खोबरं आणि कांदा मिक्स करून एकदा वापरेल. पण आज मला काहीच करायला जमलं लागलं नाही, कारण ऑलरेडी आपलं वाटण थोडंसं आहे, त्यामुळे मी त्यातच केलं. पहिलं खोबरं वाटून घेतलं, कांदा त्याच्यावरती टाकला आणि हे आता आपलं वाटण तयार आहे. आता आपण बिरड्यात टाकूया वाटण. झाकण काढून घेऊया. आपला मस्त वास सुटलेला आहे छानपैकी. अजिबात जास्त त्याला फिरवत बसायचं नाही, नुसतं आपलं जे आहे ते टाकायचं. आता मी खोबरं वाटण आपलं टाकून घेते. आपल्या अंदाजे वाटण टाका. आता कोणाकडे जास्त असेल, कोणाकडे कमी असेल, कोणाला पातळ लागतं. आज मी वरण करणार नाही, भातावरचंच बिरडं करणार आहे, त्यामुळे थोडं पातळच असं आपल्याला करायचं आहे. तर मी थोडंसं मोठा एक चमचा मी टाकलेलं आहे, मी थोडंसं अजून मी टाकते. आणि एक चमचा वाटण टाकलं, त्यात परत आपण हा एक चमचा घेतला आहे. आणि हे जे आपलं वाटण आहे भांड्याला, त्याला धुवून गरम पाण्यानेच धुवून घ्यायचं. जेवढं तुम्ही गरम पाणी वापराल ना तेवढं शिजतंही लवकर आणि चवही छान येते. आपलं भांडं धुवून घेतलेलं पाणी पण टाकायचं त्याच्यात. आणि अर्धा टॅमॅटो कापले, माझ्याकडे ऑलरेडी राहिला होता म्हणून टाकलं, नाही टाकलं टॅमॅटो तरी चालेल, काही काही टाकतात. वालाचं बिरडं आपलं शिजत आपण दाबून बघितलं ना, हे बघा पटकन शिजतंय. थोडंसं मीठ, चवीपुरतं मीठ टाका.
आपला वालाचं बिरडं पण व्यवस्थित शिजून झाले. वरून कोथिंबीर टाकून वालाचं बिरडं तयार आहे. भाजीसाठी आपण तूप ठेवले, त्याच्यात तेल टाकून घेतले. त्याच्यामध्ये आपण लसूण टाकलं, ठेचून घेतलेले आहेत लसूण, त्याला करपवायची नाही. हिंग आणि आपण कांदा आणि मिरची कापून ठेवली, 3 मिरच्या घेतल्यात मी, त्याला परतून घेऊया आपण. आपला कांदा व्यवस्थित हे झाले, त्याच्यामध्ये थोडंसं पण मीठ टाकून घेणार आहे, कारण आपण भाजी काळी पडायला नको म्हणून. आधी थोडंसंच टाकायचं, लागलं तर वरती टाकूया आपण, म्हणजे भाजी आपली काळी नाही पडत. दाखवली तशीच पालेभाजी धुवत जा तुम्ही. पावसात तरी गरम पाण्यात बोलते मीठ टाकून पण ठेवायचं पाण्यामध्ये थोडा वेळ, 5-10 मिनटं असे. आधी स्वच्छ धुवून घ्यायची, नंतर परत मिठाच्या पाण्यात 5 ते 10 मिनटं धुवून ठेवायची. भरून असंच भरून टोपातच टाकून ठेवायचं मीठ आणि त्यात भाजी टाकून ठेवायची. भाजी आपण आपल्याला टाकून झाले, त्याच्यावर झाकण वगैरे काही ठेवायचं नाही, याला असंच आपण बारीक गॅसवरती ठेवून द्यायचं. भाजी शिजलेली आहे व्यवस्थित. त्याच्यामध्ये मगाशी आपण मीठ टाकलं होतं, आता थोडंसं मीठ टाकायचं, थोडंसं याला परतून घ्यायचं आणि गॅस बंद करायचं. आपली भाजी पण झाली. शेव काढून घेतलेली आहे. शेवची सुकी शेव बनवायची आपल्याला. थोडंसं तूप टाकून घेऊया. थोडंसं 1 चमचा तूप टाकले, त्याच्यामध्ये आपण आपली शेव आता आपण ड्रायफ्रूट भाजून घेऊया. किंवा तुम्ही पहिले ड्रायफ्रूट्स भाजून घेतले आणि त्याच्यावरती शेव घेतली भाजून तरी चालून जाते. थोडंसं आपण फ्राय करून घेणार आहोत. ड्रायफ्रूट पण भाजून झाले, त्याच्यात शेव टाकून घेऊया आपली. शेव दोन्ही पण व्यवस्थित परतून झाले आपलं. त्याच्यामध्ये आपण 2 कप दूध टाकणार आहोत. 2 कप दूध घेतले म्हणून आपण 1 कप त्याच्यामध्ये साखर घेतली. त्याला आता व्यवस्थित आपण हलवून घेऊया. आपल्यापेक्षा थोडंसं शिजवून घेऊया आपण. आणि थोडीशी वेलची पावडर, करून घेतलं की शेवयाचा शिरा तयार आहे आपला खायला. आणि जास्त दूध टाकलं तर ते शेव होते, कमी हे केलं त्याचं शिरासारखं झालं होतं. आपल्याला नरसिंहाचं नैवेद्य दाखवायचं आहे, त्यासाठी आपल्याला अशा 7 भाकऱ्या छोट्या छोट्या घालायच्या आहेत. एक मिनिटात मावशी दाखवा जरा. ह्याच्या छोट्या छोट्या आपल्याला नैवेद्यासाठी भाकऱ्या करायच्या आहेत. अशा 7 करायच्यात आपल्याला. वरून पाणी लावून घेतले आपण. तसं अशा भाकऱ्या आपल्या 7 भाकऱ्या देवासाठी करायच्या आहेत. मस्त की मावशीने भाकऱ्या घालून दिलेल्या आहेत. आता आपण नैवेद्य भरते, भात, बिरडं, भाजी. इथे थोडंसं गाईचं आपण नावाला काढून ठेवलं. शनिवार आहे, नरसिंह देवचं आमच्याकडे बोलतात नैवेद्य. त्याला 7 छोट्या छोट्या भाकऱ्यांचा असतो. अशी भाकऱ्या दाखवल्या ना तुम्हाला, 7 भाकऱ्यांचा नैवेद्य दाखवायचा आपल्याला. गाईला भाकरी थोडंसं गोड बनवलं आहे, थोडं थोडं गोड ठेवूया आपण.